थांब जरा. ओ ओ
देऊ का थोडं पाणी देऊ अजून?
नाही घेतला आता.
घेतलं?
बाबा
अरे काही लाज लज्जा शरम काही आहे की नाही तुला? हा?
सॉरी.
अरे हेच धंदे चालू असतात तुझे.
काय झालं? परत सापडला का?
अरे जनावर जन्माला घातलेस तू, जनावर. अरे काय भाद्रपद महिन्यात झालायस का?
काही नाही बाबा.
हा?
बाबा ते
अरे कसं समजावू याला?
अरे देवा, कंटाळले मी, कंटाळले याला आणि याच्या या घाणेरड्या व्यसनाला.
सॉरी.
अरे थोडी तरी लाज लज्जा शरम बाळग.
म्हणजे परत पकडला?
नाही तर काय.
Red hand?
Red handed. आई आई आवाज कमी कर आवाज, आणि ते कानाची मशीन लाव. तू मित्र आहे ना त्याचा? हा? मग जरा समजून सांग ना त्याला काहीतरी.
आता मी काय समजवणार काका? Indian, foreigner, Negro, Russian, animal, एक पण साईड सोडत नाही तो, सारखा भिडलेला असतो.
बघा बघा पोराची ख्याती किती पंचक्रोशीत पसरली आहे ती. उद्या माझं भगत आडनाव बदलून लोक भोक हुडके ठेवतील.
हो ना.
काय हो ना?
बाबा ना, नाही नाही नाही.
लहानपणी नागडा होऊन आरशासमोर तासन तास उभा राहायचं ना, तेव्हाच तेव्हाच माझ्या लक्षात यायला पाहिजे होतं की आपण घरात उभ्या अँटिनाचा टीव्ही आणलाय.
कोणाचा अँटिना दुष्या?
देवान दिलाय आपल्याला अँटिना, देवान दिलाय. टीव्ही बघा. कोणाचा अँटिना? तो मित्र आहे ना त्याचा?
हा
मित्रानं मित्र बिघडतो. तू पण असेच पिक्चर बघतो का रे?
नाही नाही, मी नाही, आता लग्न झाल्यापासून सोडून दिलंय.
मी कधीची सांगतेय, पण माझं ऐकाल तर ना? लग्न हाच उपाय आहे यावर.
म्हणजे त्याची पण सोय होईल. आणि कसं आहे माहिती आहे, तसं त्याला पण बरं आणि तुम्ही पण मोकळे.
खरंय, म्हणून म्हणते त्याचं लग्न लावून टाका, निदान सुधारेल तरी.
लग्न? कोणाचं लग्न?
माझं.
परत?
का बसा रे, विचारता कोणाचं लग्न कोणा. अरे या वयात काय आम्ही लग्न करणार आहे काय? तुझं लग्न करायचंय? मी काय अनुप जलोट आहे काय? या गोष्ट लक्षात ठेव, कोंबडा जर बाग द्यायला लागला ना की त्याला कुऱ्हाड्यात कोंबायचं असतं, नाही तर मग तो रात्रभर फडफड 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 करत असतो.
बरोबर.
लावून टाकू लग्न यायचं फिक्स.
अहो मग काळजी कशाला करताय, आहे ना मुलगी. काकू, मी तुम्हाला सांगितलं होतं ना तिच्याबद्दल.
अरे हा, तुझ्या गावाकडची पोरगी, काय नाव काय तिचं?
कामाक्षी.
गावाकडची. मी नाही करणार गावंढळ मुलीसोबत लग्न. चल.
अरे चालेल, काय नाही होत. हे बघ, बंगला असून दे नाही तर झोपडी, दरवाजा सारखाच असतो.
ओ तुम्ही थांबा जरा.
अरे ही रात्री पण थांबतच असते.
तुम्हाला काही कळतं का कुठे काय बोलायचं, कधी बोलायचं ते? अहो भाऊजी, मुलगी गावची असली ना तरी गावंढळ नाहीये.
मी नाही.
पुण्यात शिक्षण झालंय तिचं आणि MA literature आहे.
बघ केवढी शिकली आहे ते.
अरे वा,
सगळं शिकवेल तुला पद्धतशीर.
थांबा, तुम्हाला व्हॉट्सअप केलाय बघा.
काय निघत नाही?
निघाला.
व्हॉट्सअपचाच फोल्डर उघड, नाही तर उघडशील दुसरं कुठलं तरी.
अहो.
कल्याणी, काय नाव सांगितलं हिचं?
कामाक्षी.
कामाक्षी.
बाबा, कामाक्षीचा अर्थ काय हो?
हा, आपलं बसा तुम्ही, येतो मी.
काका, मीच समजवतो.
बाबा पण मी.
भाऊजी, कामाक्षी कविता खूप छान करते आणि लिहिते देखील.
स्वप्नातल्या माझ्या सख्या, कोणते तुझे गाव, कसे तुझे रंगरूप, काय तुझे नाव. शांता शेळकेंची कविता आली ओठावर याला पाहून. ए मीने, कवी असेल का ग हा?
बघू बर. कवी हा तर मला बोका दिसतोय.
गब्बस, किती शांत वाटतोय बघ ना.
हावरट दिसतोय तोंडावरून, अनुभवावरून सांगते मी.
सरक बाजूला. बाबा, कवी वाटतोय ना हा?
वय, निसर्ग कवी वाटतोय.
मला आवडला.
चांगला नोकरीवाला जावई मिळणं हे महत्वाचं.
वय.
निरागस, निखळ, नितळ, अगदी फुलापानांच्या कवितेसारखा. कुठल्या कवी संमेलनातला असेल हा फोटो? लब्बाड.
तासन तास अनोख्या असुरी आनंदात बुडालेला चंदू आणि कवी मनाची कामाक्षी. देवाने नेमक्या जोड्या जुळवल्या की रिकाम्या जागा भरल्या हे त्याचं त्यालाच माहीत. शेवटी जुळायचं तिथंच जुळतं, जोड्या वरूनच जुळून येतात. लग्न तर झालं आणि वराड पोहोचलं मुंबईला. आता बघूया पुढे काय होतंय ते.
ज्याला भोकाचा अंदाज आला ना तोच खरा खेळाडू. डोळे बंद करायचे, मस्तपैकी फील घ्यायचा, दोन बोटात घट्ट पकडायचा टायगर आणि कचकन सोडायचा की पचकन गेला पाहिजे भोकात.
भावा दिन्या, तू कशाबद्दल बोलतोयस हे?
कॅरम.
कॅरम बद्दल बोलतोयस?
अरे वाड्या, पूर्ण वाक्यात बोल ना, घाबरला ना चंद्या.
ए, आपल्याला अनुभव आहे.
जबरदस्त.
काय रे, तुला कसला रे अनुभव? तुला फक्त थिअरी माहिती आहे. कॉम्प्युटरच्या समोर बसून 3D गाडी चालवणं वेगळं आणि खऱ्या गाडीचा गिअर हातात धरून गर्दीतून कचाकच वाट काढत पुढे जाणं वेगळं. आणि एकदा का गाडीतलं पेट्रोल संपलं ना की मग खेळ संपला.
ए दिन्या, कशाला पिडतोस रे त्याला? एक तर आज आपल्या वाघोबाची फर्स्ट नाईट आहे. चिता चिता.
अरे म्हणून तर त्या वाघाला शिकार कशी करायची ते शिकवतोय ना.
हो.
ए बासा, पिडू नका, चल जातो मी.
ए चंद्या थांब ना.
काय?
थांब.
काय?
तुला गिफ्ट देऊ का?
गिफ्ट आत्ता काय? तू खेळ रे.
Manforce, game on, play on.
अहो सर, तुम्ही असा विचार तरी कसा करू शकता?
हे पा, जे शिल्लक राहिलं ते निवडणुकीचं चिन्ह तुमच्या वाट्याला आलं, कळलं का?
अहो पण पपई ती बी अशी कापलेली. अरे बेंच, हसताय काय? सर मी काय बोलतो, अहो द्या ना जरा बदलून.
माझ्या हातात काय राहिलं?
रताळा. रताळ, गाजर, मुळा असं काय असेल तर द्या चिन्ह म्हणून. कंदमुळी बी चालल, पण ही पपई नको, ही तेवढी बदलून द्या.
हे पा, आता काय मिळू शकत नाही. हा, ही सगळी चिन्ह वरून येतात, कळलं का?
बरोबर आहे,
आणि आता माझ्या हातात काही नाही.
मग या गाण्याला बरी दिली हाताची मूठ आणि मला हे
त्याच्या जे नशिबात होतं ते त्याला मिळालं.
अरे पपई.
चला निघा.
गुरुजी, भिडे, हो भिडे, लय वेगवेगळ्या अँगलने पाहू राहिले पपई. कधी पाहिले नाही का पपई?
मी
हा चला मस्त आंबे खाऊ.
दाखवताय.
हो सर. अहो ही पपई निदान आडवी तरी करून द्या.
आद्या हसकी.
ए गप रे.
अरे हसकी. माईला हसल्यावर तुझा चेहरा पपईवानी दिसतो राव.
पाहिलं गाण्या, तू तर इजारच काढली त्याची.
काय झालंय नेमकं?
काय बी कळत नाही. मुंबईपासून इथपर्यंत ती एक बी शब्द बोलली नाही. तू तरी विचारून घे, नवरा बरोबर काय बिनसलाय का? सासू सासरे नीट आहेत ना? हं?
बघते मी.
तायडे, काय ग इतकी शांत शांत? नवऱ्याची आठवण येते का?
अजिबात येत नाही आठवण.
खरं?
मला नाही आवडला.
मी नाही, तू जाऊन झोप पाहू.
का?
सांगितलेलं कळत नाही का? जा भाऊ.
माझ्यासमोर काय होतं बोलायला? मी काय लहान आहे का?
काय झालंय बाळा?
आई, तुला कसं सांगू आता?
तुला त्याचं बाहेरचं काही कळलंय का?
तसं काही असेल तर बरंच होईल, माझा त्रास तरी कमी होईल.
म्हणजे नक्की काय झालंय?
अहो, हे काय?
हे काय नाही, ते पलीकडचं दिसतं की नाही ते बघत होतो. दिसतं की, हे बघ तू पण दिसतेस आणि मस्त दिसतेस.
आणि हे डोक्याला काय अडकवलंय?
कुठे काय? अच्छा हे ते माझं ना जरा डोकं दुखत होतं आणि याचं इलास्टिक एकदम कडक आहे ना, म्हणून जरा आपलं लावलं होतं, आता बरं वाटतंय.
पण आहे काय हे?
हे थांब घे, तुझ्यासाठी आणली.
मी असं काही वापरत नाही.
अगं मागे ते ऑनलाईन मागवलं. काय करतेस?
वेडे आहात तुम्ही खरंच.
अगं ए थांब, हे बघ, हे पण आणि हे पण राहिलेच. घे एकी जवळ. अगं नुसत्याच्या वासानेच निम्मा फील येतोय. मला कळत नाही लोक गांजा बिंजा का मारतात ते. कसलं भारी करंट लागतं माहितीये. जवळजवळ स्वर्गात होतो मी.
शी, काय विक्षिप्त माणूस आहे हा.
अगं शी, अरे अशी काय?
असतो एखादा बालिश. मनातलं लहान मूल कधी कधी अचानक बाहेर डोकावत.
म्हणून कधीही कुठेही डोकवायचं. कुत्र्यासारखा हपापलेला असतो का हा सारखा? तुला सांगते, लोकांना आयुष्याची जोडीदारीन हवी असते, ह्याला फक्त मादी हवी होती.
हे बघ बघ, हे ते मिशनरी वगैरे ना सगळं नॉर्मल आहे, आपल्याला आवडत नाही. आपल्याला डायरेक्ट बघ हे आवडतं. Cowgirl, bug on leaf, side rider. म्हणजे तू बघ, तू अशी एका बाजूला अशी आडवी. हा, आणि हे बघ हे लॉलीपॉप, कळलं ना तुला? आणि हे बघ हे बनाना स्प्लिट, म्हणजे तुझी एक तंगडी अशी. हा, हे बघ हे टेबल टॉप, म्हणजे तुझ्या दोन्ही तंगड्या अशा माझ्या खांद्यावर. हा, आणि हे बघ हे लोटस, लोटस म्हणजे असं आपल्या दोघांचं असं कमळ. हा, आणि हे बघ ही डॉगी डॉगी माझी सगळ्यात सगळ्यात आवडते, सगळ्यात आवडती. आणि बघ ही शेवटची म्हणजे खाली डोकं वर पाय, यात पण सॉलिड मजा येते. तू मला सांग आपण कुठून सुरुवात करायची, फक्त तू सांग. हा, हे आणि टेन्शन घ्यायचं नाही, आपल्याकडे सॉलिड कलेक्शन आहे. 4 TBच्या 3 हार्ड ड्राईव्ह एकदम फुल आहेत आपल्याकडे.
ऐ ग, मेलेच. अजून काय काय करतो ते सांगू?
अरे देवा, कुठं फसली रे पोरगी माझी.
अगं काय झालं तरी काय? भूताची गोष्ट सांगितली की काय तिनं? हा
चला आपल्या खोलीमध्ये, फॅन लावून द्या मला.
बरं बरं, कडी पण लावू का आतून?
मस्त आहे. 2 माणसं बसतात का याच्यावर?
बसू शकतात. अहो दोन माणसं झोपली तरी तुटणार नाही हे.
अरे वा, सुट्टी नाही म्हणून, नाही तर थांबलोच असतो.
आणि मग
पाणी हा? आ वाह, मस्त आहे
हम्म.
साडी, मस्त आहे.
हा
अशीच एखादी घेऊन जातो आईला जाताना.
जा जा.
मुंबईला ना नुसती फॅशन चालते हो, असा गावरान माल नाही मिळत.
हं?
हम्म?
म्हणजे गावाकडे कशी अशी छान संस्कृती असते, हा, सुंदर साड्या, पेहराव छान.
हा. हम्म.
<laughs>
अहो जावई बापू, मग एकदा घेऊन ये की सगळ्यांना, मस्त करू पाहुणचार.
हो नक्की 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 आणतो. ते कामाक्षी कुठे दिसत नाहीये?
आतमध्ये येते, कपडे बदलते.
अरे वा, बघू. मी बसतो इथेच.
हम्म.
गृहलक्ष्मी काय पाहुणचार करणार? जावई बापू निवांत आलेत.
काय करू?
गावरान
हा
गावरान करा काय पण. <laughs> मला आवडते गावरान, असं तोंडाला मस्त पाणी सुटतं बघा. <laughs>
<laughs> असं म्हणताय होय. मग आज कोंबडे आणतो, उद्या गोडधोड करू.
वा. हा, उद्या कामाक्षीला घेऊन आजच जाईन. कामं पेंडिंग आहेत ना सगळी.
हम्म.
लोटस, लॉलीपॉप.
हा अच्छा अच्छा अच्छा, वा फ्रेश वा, मी जरा जाऊन येतो.
हा,
त्यांना द्या काय लागल ते, आणि मागं पुढं काय बघू नका.
हं?
मुलगी तुमच्यावर गेली. शांत, सरळ, छान.
हं.
साडी पण छान. कपडे बदलते बघू तरी.
अरेंज मॅरेज म्हणजे जनावरांचा बाजार आहे बाजार. माणसं कसं रंग वजन बघून जनावरांची खरेदी करतात, तसं आहे सगळं.
मग तुमचं काय ठरलंय?
माझं मी नवरा पारखून करणार, मला आवडेल असा.
मग सलमानच्या घरी लावायची का सेटिंग? बघ बाई, एकदा लग्नाच्या गाठी जुळल्या की जुळल्या, असतं काहीतरी कमी जास्त, करायचं का ना डोळा. एकदा का मन जुळली ना की गाडी निघती व्यवस्थित. आजकाल बाईच्या जातीनं हुशार व्हायला पाहिजे. अख्ख्या घराला व्यसन घालणं फक्त बाईलाच जमतं, मग त्यो नवरा असू दे की घरातले लेकरं. बाई समजूतदार असेल ना तर तिच्याकडे बोट दावायला कुणाला बी जागा नाही राहत. बाईच्या हातात बांगड्या असल्या ना तरी ती साऱ्या जगाला वटणीवर बी आणू शकते आणि संस्कार पण देऊ शकते. जास्त मनावर घेऊ नको अगं, नवरे अशाच वागतात. नव्या नवलाईचे 9 दिवस आहेत.
व्यवस्थित धरून राहा सगळ्यांना गेल्यावर.
तुम्हाला दोन बोटांमधला स्वर्ग माहितीये का?
उगाच तापवू नको आता.
तसा नाही रे, म्हणजे एखादी मनासारखी गोष्ट डोळ्यांसमोर आली की ते म्हणतात ना, स्वर्ग उरलाय तो फक्त दोन बोटांवर, तस.
ए ए ए भावा, अरे तो हनीमून बद्दल बोलतोय.
अरे तो चाललाय ना उद्या वहिनीला घेऊन गोव्याला हनीमूनला. आणि ये तिकडे जाऊन बीच बीच वर फिरू नकोस टाइमपास करत.
हा. का?
तिकडे गेलास ना की हॉटेल, हॉटेलची रूम, तुम्हाला मिळालेली प्रायव्हसी, तिथली शांतता, सकाळ दुपार रात्र एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित कर.
हा. कशावर?
आणि ते म्हणजे काम आणि फक्त काम.
निघतो मी.
अरे नुसतं बोललं तरी पेटतो हा. तू काय दात काढतो? बापाला सांग ना लग्न करून द्यायला. ए चल माझ्या बरोबर नको, चल.
काय मग, झाली का पॅकिंग? हा
हो, झालंय सगळं पॅक करून.
बरं ऐक ना, आज काहीतरी नवीन करूया.
हा,
ये ये बस इथे.
अरे देवा पांडुरंगा,
डोळे बंद कर.
हा, अहो दार बंद करा आधी.
आधी डोळे बंद कर ना.
वाचव रे देवा, आज कुठली नवीन पोज.
वर कर, बंद कर.
हातात नको नको.
उघड. कवितांची पुस्तकं आहेत.
वा, पु ल देशपांडे, कुसुमाग्रज, Vinda, Shanta Shelke.
हा मग हे बघ, मला काही त्यातलं फारसं कळत नाही. मी दुकानात गेलो आणि म्हटलं की चांगल्या कविता असणारी पुस्तकं द्या सुंदर मनाच्या व्यक्तीसाठी.
<laughs> So sweet, thank you.
आत्ता दरवाजा लावून घेऊ का? हा
इश्श,
ईश नको, लावू.
मी जरा वॉशरूमला जाऊन आले, एक मिनिट.
फोश, लवकर या,
हो
एकदम लवकर, वाट बघतोय मी.
हो, आलेच. काय बाई उतावळा नवरा, किती त्रास.